दोन हजार बावीस मधल्या मे मधली गोष्ट आहे, जेव्हा मनसेने मशिदीवरच्या भोंग्यांचा विषय ताणून धरला होता. त्यात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या गुरुकुंज आश्रमातला भोंगाही बंद करण्यात आलेला. मशिदीवरचा भोंगा बंद असू द्या, पण तुकडोजी महाराजांच्या आश्रमावरचा भोंगा चालूच ठेवा अशी मागणी इथल्या मुस्लिम समाजाने केलेली होती. हे विशेष आहे. तुकडोजी महाराजांना मुस्लिम समाजही एवढा मानतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला डोक्याला भगवा रुमाल बांधून अल्लाहो अकबर अशी अजान दिली जाते. इथं प्रत्येक धर्मातील प्रार्थना होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या अशाच काही गोष्टी मी तुम्हाला सांगते. मुस्लिम समाज असेल किंवा सर्वधर्मीय समाज असेल, तुकडोजी महाराजांच्या इतका जवळचा कसा आहे त्याबद्दल सांगते. आयुष्याच्या शेवटच्या काळात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना कॅन्सर झाल्याचं निदान झालं. आषाढी वारीत त्यांनी पंढरपुरात शेवटचं भजन गायलं आणि पांडुरंगाच्या चरणी आपली खंजिरी ठेवली. त्यांनी माफी मागितली आणि म्हणाले, आता इथून पुढं माझ्याकडनं तुझी सेवा होऊ शकणार नाही. त्यांच्यावर मुंबईत कॅन्सरचे उपचार सुरू होते. नेमकं तेव्हाच म्हणजे सदुसष्टच्या वर्षाच्या अखेरीस नागपूरमध्ये हिंदू मुस्लिम दंगल उसळली. तुकडोजी महाराज मुंबई सोडून मोझरीला गुरुकुंजमध्ये परतले तेव्हा त्यांना कॅन्सरच्या त्रासामुळे बोलताही येत नव्हतं. त्यांच्या सांगण्यावरनं नागपूरच्या सर्व धर्माच्या धर्मगुरूंना गुरुकुंज आश्रमात आमंत्रित केलं गेलं. तिथल्या ध्यान योग मंदिरासमोरच्या हिरवळीवरती सर्वधर्मीय प्रार्थनेचं त्यांनी आयोजन केलं. डॉक्टरांनी नाही सांगूनही तुकडोजी महाराज व्हीलचेअरवर बसून प्रार्थना सभेत सहभागी झाले. जोरजोरात उचक्या येत होत्या, तरीही तब्बल वीस मिनिटं राष्ट्रसंतांनी न अडखळता स्खलित हिंदीतनं खऱ्या धर्माचा अर्थ काय यावरती भाषण केलं आणि भाषणादरम्यान थांबलेली महाराजांची उचकी प्रार्थना संपल्यावरती पुन्हा सुरू झाली. त्या खादीच्या आसनावर आपापल्या श्रद्धेचं दैवत विराजमान आहे असं समजून सर्वांनी तिथं प्रार्थना केली, अशी महाराजांची कल्पना होती. याच विचाराने मोझरीमध्ये एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये गुरुकुंज आश्रम स्थापन केल्यानंतर लागोलाग श्री गुरुदेव प्रार्थना मंदिराची स्थापना झाली. सर्व धर्मातील बांधवांनी एकत्र येऊन विश्वबंधुतेची प्रार्थना करायला सुरुवात केली. गेल्या ऐंशी वर्षांपासून सकाळी भोंग्यावर ध्यान आणि प्रार्थना करण्याची परंपरा आहे. तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला तर सर्वधर्मीय प्रार्थना होत असते. मग इथं बुद्धम शरणम गच्छामीही म्हटलं जातं आणि अजानही दिली जाते. स्वातंत्र्य लढ्यातही तुकडोजी महाराजांचा सहभाग होता. एकोणीसशे पस्तीसच्या सुमारास महाराजांनी एक मोठा यज्ञ आयोजित केला होता आणि त्या यज्ञामध्ये तीन लाखाहून अधिक लोकांनी सहभाग घेतलेला. हे समजताच महात्मा गांधींनी महाराजांना सेवाग्राम आश्रमात बोलून घेतलं. चंद्रपूर भागातनं तुकडोजी महाराजांना दोन सेवक इथं घेऊन आले. तेव्हा महात्मा गांधीजींचं मौनव्रत सुरू होतं. जेही कोणी भेटायला यायचं ते पाटीवरच लिहून त्यांच्याशी चर्चा करायचे. तुकडोजी महाराजांकडे पाहून गांधीजींनी त्यांना सेवाग्रामलाच थांबण्याचा इशारा केला आणि तुकडोजी महाराज महिनाभर सेवाग्राम आश्रमात राहिले. एक दिवशी तुकडोजींनी भजन गायला सुरुवात केली. किस्मत से राम मिला जिनको उनसे यह तीन जगह पाई. हे भजन म्हणताच गांधीजींनी पूर्ण तल्लीनतेने ऐकून वाह क्या बात आहे असे उद्गार काढले आणि मौन व्रत त्यांचं सुटलं. एवढी ताकद तुकडोजी महाराजांच्या शब्दात होती.
संगीताच्या माध्यमातून मनुष्याच्या हृदयाला हात घालता येऊ शकतं हे लक्षात घेऊन महाराजांनी खंजिरी भजनांमधनं प्रबोधन सुरू केलं. स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले. त्यांच्या भजनाने प्रेरित होऊन गावाच्या गावं ब्रिटिशांवरती हल्ला करायची. या लोकांना भडकवून देणाऱ्या माणसाला शोधू लागले. तेव्हा इंग्रजांना कळलं की हे सगळं तुकडोजी महाराज करतायत. तेव्हा तुकडोजी महाराजांना पकडण्याचं फरमान सोडण्यात आलं, त्यांना जेरबंद करण्यात आलं. पण तुकडोजी महाराजांनी आदल्याच रात्री आपल्या नोंदवहीत कोण काय भूमिका घेईल, आंदोलनं कशी आक्रमक करता येतील याबाबत सगळं लिहून ठेवलेलं. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान हजारो युवकांनी त्यांच्या मार्गदर्शनात स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. झाड झडुले शस्त्र बनेंगे, भक्त बनेंगी सेना, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, नाव लगेगी किनारे असे जोशपूर्ण भजन भाषणाने पूर्ण पूर्व विदर्भ, त्यावेळचा नागपूर प्रांत दणाणून सोडला होता. त्यांच्या सहभागामुळे एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला. तुकडोजी महाराज जपानलाही जाऊन आलेले. तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे पंचावन्न मध्ये जपानमध्ये झालेल्या विश्वशांती आणि विश्वधर्म या परिषदेत भारताचं प्रतिनिधित्व केलेलं. अठरा देशांच्या प्रतिनिधींनी त्यांना विश्वशांती परिषदेचं अध्यक्ष म्हणून निवडलं होतं. जपान सारख्या देशामध्ये जाऊन त्यांनी सर्वांना विश्व बंधुतेचा संदेश दिला होता. याशिवाय एकोणीसशे छप्पन मध्ये त्यांनी स्वतंत्र भारतातली पहिली संत संघटना स्थापन केलेली. त्यांनी केवळ महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशाचा दौरा करून शेवटच्या काळापर्यंत आपल्या प्रभावी खंजिरी वाजवून भजनातनं आपल्या विचारसरणीचा प्रचार केला आणि आध्यात्मिक, सामाजिक आणि राष्ट्रीय प्रबोधन केलं. त्यांचं राष्ट्रसंत असणं भारतासाठी किती महत्वाचं होतं हे तुम्हाला यावरनं कळेल, जेव्हा तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे बासष्ट मध्ये झालेल्या चीन सोबतच्या युद्धाच्या वेळी आणि एकोणीसशे पासष्ट मध्ये पाकिस्तानच्या युद्धावेळी सीमेवरती जाऊन खंजिरी वाजवून भजनं गायली, सैनिकांचं मनोबल वाढवलं होतं. एकोणीसशे बासष्टच्या चीनच्या युद्धावेळेस आणि एकोणीसशे पासष्टच्या पाकिस्तानच्या युद्धावेळी महाराज सीमेवरती गेलेले. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांना चीनच्या उत्तरीय सीमेवरती पाचारण केलेलं. चीनच्या युद्धात भारतीय सैनिकांची मानसिक तयारी नव्हती, त्यांचं मनोबल कोणी वाढू शकतं तर ते तुकडोजी महाराजच होते. पंतप्रधान नेहरूंचा यावरती विश्वास बसत नव्हता. मग त्यांनी तुकडोजी महाराजांना वसंतराव नाईक आणि यशवंतराव चव्हाण यांना जबाबदारी दिली आणि तुकडोजी महाराजांचं खंजिरी भजन ठेवलं गेलं. भारतीय उत्तरीय सीमा सिलिगुडी, दार्जिलिंग या सीमेवरती राष्ट्रसंतांनी साडेचार लाख सैनिकांसमोर भाषण केलं, भजनं गायली. त्यांनी चीन सैनिकांना या भजनातनं ठणकावलं. अरे तैयार हुआ तैयार हुआ हिंद तुम्हारे साथ, आओ चीनियो मैदान में देखो हिंद का हाथ, तुकड्या द्यास कहे इस रण में विजय हमारे साथ. अशा प्रकारे खंजिरी वाजून भारतीय सीमा त्यांनी दणाणून सोडली. त्यानंतर एकही सैनिक सीमेवरनं सेना सोडून घरी परतला नाही. नंतर एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळेस सुद्धा लडाख सीमेवरती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भेट दिली. असे अनेक देशांचे सुद्धा त्यांना निमंत्रण येत होती. तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत का म्हटलं जायचं हे त्यांच्या या योगदानावरनं तुम्हाला समजलंच असेल. स्वातंत्र्यानंतर राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी राष्ट्रपती भवनात महाराजांच्या खंजिरी भजनांचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाबद्दल राजेंद्र बाबू म्हणाले, आप तो संत नाही राष्ट्रसंत आहे. जे राष्ट्रासाठी लिहितात, चालतात, बोलतात, आयुष्य खर्ची घालतात ते म्हणजे राष्ट्रसंत. राष्ट्रपती भवनामध्ये सन्मानाने राष्ट्रसंत ही पदवी त्यांना बहाल करण्यात आली. भारताचे तेव्हाचे राष्ट्रपती पंडित नेहरू, सर्वपल्ली राधाकृष्णन, लाल बहादूर शास्त्री या सर्वांनी गुरुकुंज मोझरीला जाऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याला नमन करायला यायचे ते. एकोणीसशे छप्पन मध्ये भारताच्या तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधींनी देखील गुरुकुंज मोझरीला भेट देण्यासाठी त्या गेलेल्या. भारत स्वतंत्र झाल्यानंतर राष्ट्रसंतांना सुशासन करण्याची जबाबदारी होती. त्यांनी गावाच्या गावं आदर्श करण्याचा संकल्प घेतला आणि काम सुरू झालं. त्यासाठी ग्रामगीता त्यांनी रचली होती, ज्यामध्ये त्यांनी ग्रामीण भारताच्या आजच्या परिस्थितीवरती विकासाची नवीन कल्पना मांडली. तुकडोजींचा जन्म हा अमरावती जिल्ह्यातील यावली या छोट्याशा गावातला होता. एकोणीसशे नऊ मध्ये ते जन्मले. तीस एप्रिल ही त्यांची जन्मतारीख आहे. त्यांचं मूळ नाव माणिक बंडोजी इंगळे. त्यांना तुकडोजी नाव पडलं कारण त्यांचं बालपण हे भजन गाताना मिळालेल्या भिक्षेमधनं व्यतीत झालं होतं. ते अनेक संतांच्या संपर्कात आले. समर्थ अडकोजी महाराजांचा तुकडोजी महाराजांवरती विशेष आशीर्वाद होता. तुकडोजी महाराज अडकोजी महाराजांचे शिष्य बनले होते. हे नाव त्यांना त्यांचे गुरु अडकोजी महाराजांनीच दिलं होतं. ते स्वतःला तुकड्या दास म्हणत. तुकडोजी महाराजांना साठ वर्षांचं आयुष्य मिळालं. अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ब्रह्मलीन झाले. त्यांच्या चरणी शतशत प्रणाम.